शनिवारची सुट्टी होती म्हणून आम्ही पुण्यात गेलतो गणपती बघायला. हे तेच शनिपार मंडळ आहे जिथं वृंदावनाची खूप छान सजावट केली होती. पण या वृंदावनात गर्दी पण मोकार होती. या मंदिरात गेल्यावर आम्हाला कृष्णाचे चांगले फोटो व कृष्णाचे चांगले मूर्त्या बघायला मिळाल्या. खूप छान सजावट या मंदिरात केलेली होती. हे वृंदावनाचं मंदिर बघायला 100 रुपयाचा पास होता, पण आम्ही लाईनीत उभे राहून या मंदिरात आलो होतो. छान छान कृष्णाच्या मूर्ती बघून झाल्यावर आम्ही गणपतीची मूर्ती बघितली, तर या गणपतीला सजावट पण खूप छान केली होती. त्यानंतर आम्ही गेलो ते म्हणजे नवग्रह मित्र मंडळात. या मंडळाने स्त्रींचा सन्मान याबद्दल खूप छान सजावट केली होती. हे मंडळ झाल्यावर आम्ही गेलो शनिवार पेठमध्ये असलेल्या टिळक मंडळात. या मंडळात पण खूप छान शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा देखावा सादर केला. तिथून थोडंसं चालत गेलो ते म्हणजे आम्ही मंडईच्या गणपतीला म्हणजेच शारदा गणपतीला. इथे खूप छान शंकराच्या पिंडीची सजावट केली होती व या गणपतीचं दर्शन पण आम्हाला खूप जवळून झालं.
पुण्यात एवढी गर्दी होती की आम्हालाच थोडे गणपती बघता आले. तसं म्हटलं तर पुण्यातील ही जागा लहान मुलांसाठी चांगली नाही, कारण आम्हीच कसे बसे गर्दीतनं सुटलो.
गर्दीत अडकल्यामुळं खूप ताण लागली होती, म्हणून आम्ही एका टपरीवर जाऊन जिरा सोडा पिला. त्यानंतर आम्ही गेलो तो म्हणजे नवसाला पावणारा गणपती म्हणजेच बाबू गेनू गणपती.
हे बघा, हेच आहे ते बाबू गेनू गणपती.
सर्वात जवळून आम्हाला कोणत्या गणपतीचं दर्शन झालं असेल ना, तर हा गुरुजी तालीम गणपतीच होता. आम्ही दगडूशेठ गणपतीला नाही गेलो, कारण तिथं उभं राहायला सुद्धा जागा नव्हती. दगडूशेठ गणपतीच्या तिथं पण जटोली मंदिर केलं होतं, त्यामुळं हा गणपती पण एकदम थाटामाटात बसलेला होता.